नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकाचे बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1ची बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक 100 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4600 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 4800 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरखेड डाकी, जिथे आवक 70 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4600 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 4650 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 4620 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देवणी, जिथे आवक खूप कमी प्रमाणात झालेली आहे. 1 क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी दर 4525 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 4525 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 4525 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 763 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी जे दर मिळालेला आहे तो आहे 4000 रुपये, जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे तो आहे 4450 रुपये, सर्वसाधारण जो दर मिळालेला आहे तो आहे 4350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.